अरे शिंदे सरकार होश में आओ, अरे शिंदे सरकार होश में आओ. एकच नारा, एकच नारा. अरे शिंदे सरकार होश में आओ, होश में आके बात करो, हमारी मांगे पूरी करो. अरे शिंदे सरकार होश में आओ, हमारी मांगे पूरी करो. वेतन आमच्या हक्काचं, अरे वेतन आमच्या हक्काचं, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. आयटक जिंदाबाद.
आम्हाला बसायला जागा नाही मिळत आहे. आम्ही तसंच बसलेलो आहे खाली. तिकिटं काढून आमची अशी अवस्था आहे, तर अशी काय करणार आहे आमचं? आम्ही आम्ही आमच्या मागण्या जो जी आर सांगितलं त्यांनी ऑक्टोबरमध्ये जो आम्ही मोर्चा केला होता, आंदोलन केलं होतं बावीस दिवसाचं, त्यामध्ये त्यांनी आम्हाला जी आर लागू केला, म्हणजे सांगितलं होतं आम्ही जी आर करू म्हणून. सात हजार रुपये आशांना सांगितलं होतं आणि दहा हजार रुपये गटप्रवर्तकांना सांगितलं होतं. परंतु अद्यापही एवढे दोन महिने उलटून गेले, अद्यापही त्यांनी आमचा आल्या कुठला जी आर काढला नाही. त्या मागण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्याचा वाढदिवस आहे त्यानिमित्तानं त्यांना साकडं घालायसाठी चाललेलो आहे. तर तरी त्यांनी आमच्या साकडं मान्य करावं, नाही तर आम्ही तिथं उपोषणाला बसणार.
गेल्या बारा तारखेपासून आमचा संप चालू आहे आणि आम्ही मागे सप्टेंबर महिन्यामध्ये संप केला होता, पण तेव्हा मुख्यमंत्री यांनी आम्हाला सात हजार आशा वर्करांना सात हजार रुपये, गट प्रवर्तकांना दहा हजार रुपये असे कबूल केले होते, पण त्यांनी अद्यापही अजूनपर्यंत जी आर काढला नाही. त्यामुळे आता आम्ही सर्व पाचशे आशा मुंबईला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरावर ठिय्या आंदोलन करणार आहे. त्यासाठी आम्ही जाणार. त्यांनी आमचा जी आर जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या घरापासून उठणार नाही, हे आम्ही निश्चय केला आहे.
आम्ही आमच्या आम्ही खूप दिवसापासून संप करत आहे. बारा तारखेपासून संप चालू आहे आणि आमची सात हजार रुपये वाढ केली होती, पण ते अद्यापही देण देण्यात आलेली नाही आहे आणि जी आर काढलेला नाही आहे. आणि गटप्रवर्तिकेला दहा हजार रुपये मान्य के मान्य केले होते, पण त्यांचंसुद्धा जी आर काढलेला नाही. त्या त्यासाठी आम्ही ठाणे ठाण्याला जाणार आहे आणि बेमुदत संप करणार आहे.